एखाद्या अपघातातून माणसाला वाचवले की माणूस देवाने वाचवलं असं म्हणतो, परंतु प्राण्यांना किंवा पक्ष्यांना एखाद्या अपघातातून वाचवणारा तो माणूस कदाचित देवच असू शकतो. या घुबडाचे प्राण वाचवलेले आहेत ज्ञानज्योती क्लासेसचे संचालक प्राध्यापक ज्ञानेश कलढोणे सरांनी. आपण त्यांच्याशी भेटून नेमकी माहिती घेणार आहोत. काल रात्रीच्या वेळी अडसकर यांच्या पेट्रोल पंपाच्या आणि चिंचोली फाट्याच्या दरम्यान एका ठिकाणी हे घुबड एखाद्या वाहनानं धडक दिल्यामुळं जखमी अवस्थेत पडलेलं होतं. मात्र ज्ञानेश कलढोणे सरांनी या घुबडाला घरी आणून त्याच्यावर प्राथमिक उपचार केलेले आहेत आणि आता त्याच्यावर पुढचे उपचार करण्यासाठी ते येथील पक्षी आणि पशु वैद्यकीय दवाखान्यातही जाणार आहेत. सर, नेमकं हा कधी म्हणजे कधी तुम्हाला हे घुबड हा पक्षी आढळून आला?
अ, काल थोडं काही कामानिमित्त गावाकडे गेलो होतो. एक संध्याकाळी एक आठ साडेआठच्या आसपासची वेळ असेल, पूर्ण अंधार होता आणि रस्त्याच्या साईडने येत असताना अ, डाव्या बाजूला रस्त्याच्या साईडला एक काहीतरी असं अ, अवस्थेमध्ये पडलेलं दिसलं. मला वाटलं की एखाद्या अ, ह्याचं पोतं आहे काय की, पण थोडं पुढं जाऊन परत वापस आल्याच्या नंतर ज्यावेळेस गाडी वळवून बघितली तर अ, हे घुबड नावाचा एक पक्षी त्या ठिकाणी अ, अपघात अवस्थेमध्ये त्या ठिकाणी पडलेला मला दिसला. आणि ज्यावेळेस ते बघितलं तर त्याच्या तोंडातून थोडंसं रक्त येत होतं आणि मला वाटलं की हा मेलेला आहे काय की, पण ज्यावेळेस त्याला बारकाईनं निरीक्षण करून पाहिलं असता माझ्या निदर्शनास असं आलं की तो जिवंत आहे. मग त्याला लागलीच अ, घेतलं आणि माझ्यासोबत सुमित असेल, त्यानंतर आणखी आम्ही दोघं तिघंजण गावाकडून येत होतो, सुमित जोगदंड असेल, त्याच्यानंतर अ, ओम ताकतोडे असेल, युवराज मुळे, आम्ही सगळेजण येत असताना आम्ही लागलीच त्याला घरी घेऊन आलो. घरी घेऊन आल्याच्या नंतर थोडंसं रक्त वगैरे त्याचं पुसून काढलं आणि त्याला पाणी पाजलं आणि त्यानंतर थोडं त्याला जे प्राथमिक लेवलला जे जे काही खाऊ घालता येईल ते खाऊ घालून आम्ही ठेवलं. आणि आज सकाळी ते पूर्ण स्टेबल अवस्थेमध्ये बघून थोडं मनासाला मनाला आधार वाटला.
अच्छा, हां हां
आणि घुबड नावाचा जो हा पक्षी आहे, जसं आपण बघायला गेलो तर अ, या पक्षाला काही लोक शुभ, काही लोक अशुभ मानतात की ज्याचा चेहरा आपण पाहू नये वगैरे वगैरे.
हां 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 येस येस येस
पण एकंदरीत मला ह्या घटनेवरून असं सांगायचं आहे की तो शुभ असेल की अशुभ असेल माहीत नाही, पण त्या पक्षीप्रेमी या नात्यानं त्याचा जर आपण जीव वाचवला तर नक्कीच ही घटना त्याच्या आयुष्यातली शुभ आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही.
अगदी बरोबर बोललात, कारण पक्षी आणि प्राणी हे खरं तर या निसर्गाचं वरदान आहे संपूर्ण सृष्टीला. आणि अशावेळी अनेक पक्षी प्राणी यांच्याकडं माणूस खूप दुर्लक्षित करतो. जवळचे प्र पक्षी प्राणी कोंबडे असतील किंवा पोपट वगैरे यांना तो जवळतून पाहतो, त्यांची निगा राखतो. परंतु असे अनेक आहेत पक्षी ज्यांच्याकडं माणसाचा बघण्याचा दृष्टिकोन खूप चुकीचा आणि वाईट आहे. त्यातले एक पक्षी म्हणजेच घुबड. कारण आपण आत्ताच म्हटलात, मीही स्वतः अंधश्रद्धा निर्मूलन क्षेत्रात काम करतो आणि घुबड या पक्षाचं तोंड बघितलं की कदाचित अशुभ असतं असं म्हणणारे खूप लोक आहेत, परंतु तुम्ही माझ्या बोलण्या अगोदरच तो संदेश दिला आहे. निश्चित घुबडासारख्या पक्षाला तर कुणी हात बी लावत नाही आणि त्याची निगा राखणं, त्याला जवळ करणं किंवा त्याची प्राथमिक अशी उपचार करणं त्याच्यावर हे खूप दूरची गोष्ट आहे. निश्चित आपण आजचं केलेलं काम खूप मोठं आहे. आणि सर, हे घुबड प्राणी पक्षी जो आहे हा बऱ्याच वेळा आजकाल दुर्मिळ होत चालला आहे, कारण मानवाच्या बाकी सगळ्या अतिक्रमणामुळं हे पक्षी प्राणी आपल्यापासून खूप दूर दुर्मिळ झालेले आहेत. जे काही राहिलेले आहेत त्याच्यातल्या एखाद्या पक्षाला आज तुम्ही जीवदान दिलेलं आहे. खरं तर आम्ही पुन्हा म्हणू इच्छितो, माणूस नेहमी एखाद्या अपघातातून स्वतःला वाचवलं की देवानं वाचवलं त्याचे आभार मानतो, परंतु असे पक्षी वाचवणारे माणसातील तुमच्यासारखे लोक हे देव आहेत. आज पक्षीप्रेमी पक्षीमित्र ज्ञानेश कलढोणे सरांनी हा या पक्षाचे प्राण वाचवलेले आहेत. निश्चित या गोष्टी आपल्यासाठी खूप गरजेच्या आहेत, कारण आपण बघतो आज माणूस माणसाला वाचवायला तयार नाही. अपघातात माणूस एखादा अपघाताच्या ठिकाणी थांबायला तयार नाही, आपल्यावर काही बला नको म्हणून किंवा आपल्यालाही जबाबदारी नको म्हणून. आणि आपण असे तर पक्षीप्रेमी खूप कमी आहेत आता या समाजामध्ये. महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात आम्ही पक्षीमित्रांची नावं ऐकतो. हेच पक्षीमित्र आहेत जे खरं तर या पक्ष्यांचे खरे देव असावेत असं माझ्यासारख्याला वाटतं. म्हणजे शेवटी त्यांना जीवदान देणाराच खरा ईश्वर असतो असं मला वाटतं. निश्चित या पक्षाला आपण पुढील उपचारासाठी आज या ठिकाणी येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात नेऊन आपण उपचार देणार आहात. आपलं कौतुक खूप खूप. आणि निश्चित बाकीच्यांनीही जी काही पक्षी मित्र तर आहेतच, करतातच, पण बाकी नागरिकांनाही विनंती आहे की अशा प्रकारचे पक्षी जेव्हा संकटात असतात तेव्हा त्यांना जीवदान देणं किंवा त्यांची निगा राखणं आपलं कर्तव्यच आहे. या ठिकाणी निश्चित सर आपले खूप खूप आभार. आणि नियतीच्या वतीनं म्हणेन, कारण माणूस तर माणसाचे नातेवाईक आहेत, हे पक्षी हे निसर्गाचे नातेवाईक आहेत असं म्हणूया, आणि त्यांच्या वतीनं आपलं खूप खूप या ठिकाणी कौतुक, अभिनंदन.
धन्यवाद. आणि आणखीन एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, विज्ञान या शिक्षा विषयाचा शिक्षक या नात्यानं निसर्गाची एक अन्न साखळी असते आणि त्या अन्न साखळीमधील वेगळे वेगळे जे घटक आहेत त्यापैकी हा एक मुख्य घटक समजला जातो.
हां, हो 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 राईट,
आणि ज्या घटकाची जर संख्या जर जर कमी होत गेली तर नक्कीच याचा कुठेतरी विपरीत परिणाम अन्न साखळीवरती होईल आणि अन्न साखळीचा तो विपरीत परिणाम कुठंतरी या पर्यावरणावरती होईल.
नक्की
त्यामुळं मला या ठिकाणी आवर्जून एवढंच सांगायचं आहे की जो काही हा एक घटना झालेली आहे की ज्या घटनेमधून आपण अंधश्रद्धेमधून बाहेर येऊन एक छान कार्य करतो, एवढीच फक्त भूमिका डोक्यामध्ये ठेवून या प्रकारे आपण या घटनेतून प्रत्येक पक्षाला बाहेर काढण्यासाठी सर्वोपरी प्र- सर्वांनी प्रयत्न करायला हवे.
प्रयत्न केले पाहिजे. निश्चित आम्ही या ठिकाणी पुन्हा उल्लेख करेन की सर हे कलात्मक दृष्टी असलेले शिक्षक आहेत. ते जरी एक आज काही विषयाचे शिक्षक असले, विज्ञान विषयाचे, तरी त्यांच्याकडं कला आणि इतर गोष्टींचंही खूप मोठं एक संपत्ती आहे आणि त्यांचं या ठिकाणी कौतुकच करूयात.